मी सत्तेतून रिटायर होणार नाही. मुख्यमंत्री पदाची अपेक्षा मला आधीही नव्हती आणि आत्ताही नाही आहे. मला तुम्हा सर्वांची काळजी आहे. मी सत्तेतून रिटायर होणार नाही. मला सत्तेतून रिटायर जनता माझ्यासोबत असेपर्यंत कुणीही करू शकणार नाही. छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यात Uddhav Thackeray यांनी केलेलं हे विधान तसं पाहिलं तर त्यांच्या नेहमीच्या भाषण शैलीत केलेलं विधान आहे आणि लोकांना भुलवण्यासाठी या अशा प्रकारची कमेंट त्यांनी केली असावी असं वरवर विचार करत असताना दिसतं. मग भूतकाळात त्यांनी केलेल्या मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीचे प्रयत्न आठवले. पुन्हा एकदा इतिहासाची उजळणी करावी असं ठरवलं आणि त्यांच्या जुन्या विधानांचा, म्हणजे Uddhav Thackeray मुख्यमंत्रीपदाबाबत फार काही प्रसारमाध्यमांशी बोलत नाहीत, मात्र संजय राऊत यांनी त्यांची बाजू मात्र घेतली होती, ते सारं काही आठवलं. मुख्यमंत्रीपद आणि Uddhav Thackeray या विषयावरती केलेले काही व्हिडिओज आठवले. पण छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन Uddhav Thackeray अत्यंत स्पष्टपणे मला मुख्यमंत्रीपदाची अपेक्षा नाही हे जाहीररित्या बोलले, म्हणून त्यांचं खूप कौतुक. म्हणजे पहिल्यांदा का होईना त्यांनी जाहीररित्या ते कबूल केलं आणि आता अवघा महाराष्ट्र ते ऐकतोय. संजय राऊतही ऐकत असतील कदाचित, किंवा त्यांना यावरती प्रश्न विचारला तर ते त्या प्रश्नाचं उत्तर देणं सुद्धा टाळतील कदाचित. राऊतांनी केलेल्या साऱ्या मेहनतीचं, त्यांच्या वाक्यांचं, त्यांनी राज्यातल्या 11 कोटी जनतेच्या मनातला मुख्यमंत्री हवा या केलेल्या वक्तव्याचं Uddhav Thackeray यांनी कसं एका क्षणात वाटोळं केलं ते पाहून बिचारे मनोमन रडत असणार. असो, राजकारणात काहीच आलबेल नसतं याचा धडा तरी उबाठाने घेतला याबद्दल त्यांचं अभिनंदन. पण Uddhav Thackeray यांना जाहीरपणे मुख्यमंत्रीपदात रस नाही असं का सांगितलं याची उजळणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आम्ही देत असलेली कारणं तुम्हाला पटत आहेत का? तुम्ही Uddhav Thackeray समर्थक असल्यास भलेही आम्हाला दूषणं द्या चालेल, पण व्यक्त व्हा तुमच्या हक्काच्या घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. शिर्डीत 15 सप्टेंबर 2024 रोजी उद्धव ठाकरेंची एक जाहीर सभा पार पडली. या सभेत बोलताना Uddhav Thackeray यांनी आपल्याला मुख्यमंत्री पदात रस नसल्याचं सांगितलं आणि उबाठा सेनेतल्या सैनिकांना यावरती काय बोलावं आणि काय नाही हे समजेनासं झालं. बोटीचा चालक सुकाणू आपल्या हाती घेतो आणि बोटीला मार्गी लावतो, मात्र बोट चालकाने हे सुकाणू भलत्याच दिशेने वळवलं तर मग मात्र त्या बोटीतल्या सारांची जशी पंचायत होते तशीच ती उबाठा घाटातल्या सैनिकांची झाली. आधीच साहेबांनी मीच मुख्यमंत्री होणार असा अप्रत्यक्ष इशारा सैनिकांना दिला होता. त्याच्या आशेवर सैनिकही कामाला लागले. प्रवक्त्यांनी तर राज्यात महाविकास आघाडीचा चेहरा म्हणजे फक्त Uddhav Thackeray अशी जोरदार बॅटिंगही सुरू केली. मग दिल्ली वाऱ्या साहेबांसाठी घडवूनही आणल्या गेल्या, मात्र तरीही साहेबांच्या चेहऱ्यावर कधीही हास्याची लकेर उमटताना पाहायला मिळाली नाही. अगदी महाविकास आघाडीच्या मेळाव्यातही साहेबांनी स्पष्ट सांगितलं की तुम्ही राज्याला जो चेहरा द्याल त्याला मी पहिली पसंती देईल. मात्र कसलं काय, सारं मुसळ केरात. काँग्रेस आणि राष्ट्रवादी Sharad Pawar गटाने त्याला जोरदार घेतलेला आक्षेप पाहून साहेबांचं अवसान गळलं आणि मग दिल्लीश्वरांच्या मदतीनं त्यांनी डॅमेज आणि इमेज कंट्रोलचे केलेले प्रयत्नही त्यांना फारसे सुखावून गेले नाहीत. राज्यात काँग्रेसने सर्वे करत त्यांना राज्यात अनुकूल वातावरण कसं आहे हे सांगत उद्धव ठाकरेंच्या विधानातली हवा काढली आणि मग मोठ्या पवारांनीही काँग्रेसच्या होला हो केलं.
आता ज्येष्ठ नेतेच विरोधात जातात म्हटल्यावरती उरलेलं अवसानही गळलं. त्यातच आधी पृथ्वीबाबा यांनी केलेलं भाकीत म्हणजे दिल्लीत जाऊन Uddhav Thackeray यांना फारसा फायदा होणार नाही अशी घेतलेली ठाम भूमिका आणि अगदी दिवसाभरापूर्वी काँग्रेसच्या नेत्या Yashomati Thakur यांनी काँग्रेसचा मुख्यमंत्री राज्याला मिळणार असं एका वाहिनीशी बोलताना केलेलं विधान आणि राज्याला महिला मुख्यमंत्रीही मिळू शकते असं सांगणंही उद्धव ठाकरेंना निराश करून गेलं आणि मग त्यांना आठवण झाली असावी ती आघाडी धर्म पाळण्याची. कट्टू शिर्डीत उद्धव ठाकरेंचं आलेलं मुख्यमंत्रीपदाबाबतचं विधान म्हणजे लोकसभेत उबाठाने गोष्टी घडवून आणल्या होत्या त्या दडपशाहीच्या जोरावरती. काँग्रेस तेव्हापासून मूग गिळून गप्प बसली होती खरी, मात्र पेशन्स is virtue अशी इंग्रजीत म्हण आहे, म्हणजे आपल्याला हवी असलेली गोष्ट मिळेपर्यंत शांत राहण्यात खरी मजा असते असा त्याचा अर्थ होतो. तो पेशन्स काँग्रेसने दाखवला लोकसभेच्या वेळेस, मात्र विधानसभेत अपना टाईम आया हे काँग्रेसने पुरेपूर ओळखलं आणि मग त्यांनी दबावाने उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या ईर्ष्येला एक एक तडा द्यायला सुरुवात केली आणि त्याचा कळस Yashomati Thakur यांच्या रूपाने पाहायला मिळाला आणि Uddhav Thackeray यांनी मला मुख्यमंत्रीपदात रस नाही हे जाहीर करून टाकलं. चला म्हणजे आता महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा तिढा सुटला असं म्हणायला हरकत नाही, पण उद्धव यांच्या या मोठ्या विधानानंतर बिचारे संजय राऊत हातावर हात ठेवून बसलेले पाहायला मिळणार. ये क्या हुआ कैसे हुआ असे त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव असणार हे नाते. तुम्हाला महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असावा असं वाटतं? करा कमेंट, घेऊन टाकशा कमेंट बॉक्समध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. कृपया Gheun Taak या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.